नमस्कार मैत्रिणींनो, Aagari mejvaniमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बऱ्याचशा सी फूडच्या रेसिपी बघितल्या, त्यामधला हा लाल मासा, हे लाल मासे कसे करायचे ते आज आपण बघूया. त्यांना साफ कसं करायचं ते बघूया. तर मैत्रिणींनो, लाल मासे साफ करून झालेले आहेत, त्यांची वरची स्किन सुद्धा काढून घेतलेली आहे आणि त्यांना स्वच्छ धुवून सुद्धा घेतलेलं आहे. आता या लाल माशांच्या फोडणीसाठी आपण 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, एक गडद हिरव्या रंगाची मिरची घेतलेली आहे, 1 इंच इतकं आलं घेतलेलं आहे आणि थोडीशी कोथिंबीर. तर खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने म्हणजेच अस्सल आगरी पद्धतीने आज कालवण करणार आहोत. कुठल्याही प्रकारचं वाटण न घालता आपण आज कालवण करणार आहोत. तर पहिल्यांदा मी लसूण, मिरची आणि आलं टेचून घेते. आलं, मिरची, लसूण टेचून घेतल्याने एक छान अशी चव येते. गॅस ऑन केलेला आहे. 1 चमचा तेल घालून घेऊया. तेल गरम झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये आलं, लसूण, मिरची परतून घ्यायची आहे. गॅस मीडियम आचेवर ठेवूया. तर आता आपण यामध्ये मसाले घालून घेऊया. तर मसाले इथे मी अर्धा चमचा हळद घालत आहे. आगरी पद्धतीचं लाल तिखट 1 चमचा घालूया. तुम्हाला झणझणीत हवं असेल तर 1.5 चमचा घातला तरी सुद्धा चालेल. नेहमीप्रमाणे थोडंसं हिंग घालायचं आहे. हिंग पूर्णतः ऑप्शनल आहे, परंतु हिंग घातल्याने खूप छान चव येते. प्रत्येकालाच ही चव आवडेल असं नाहीये. आता हे सर्व आपल्याला पुन्हा परतून घ्यायचं आहे. गॅस मीडियम आचेवरच ठेवायचा आहे. खूप छान सुवास बाहेर पडलेला आहे. आता त्यामध्ये आपण साफ करून ठेवलेत ते लाल मासे घालूया. मासे फोडणीमध्ये मिक्स करून घेऊया. मसाले बिलकुल करपून द्यायचे नाही, नाहीतर जो करीला रंग येतो म्हणजे कालवणाला जो रंग येतो तो रंग कालपटपणाकडे धावेल. लाल भडक रंग हवा असेल तर फोडणीत मासे टाकल्यानंतर गॅस मंद आचेवर करावा आणि मग जेव्हा आपण पाणी घालू तेव्हा गॅस हाय फ्लेमवर करावा. हा लाल मासा परतताना इतकी काळजी घ्यायची गरज नाहीये, कारण तो जेव्हा आपण कालवणामध्ये किंवा फोडणीमध्ये घालतो तेव्हा तो कडक होऊन जातो. हा काही विरघळत नाही किंवा हा जास्त नाजूक नसतो की जर याला आपण पलटत असताना सोटे करत असताना हा तुटून जाईल याची शक्यता नसते, कारण हा जेव्हा गरम होतो तेव्हा तो थोडासा कडक होऊन जातो, त्यामुळे हा मासा तुटण्याची शक्यता नसते. 1 ते 2 मिनिटं मासा परतून झाल्यानंतर त्यामध्ये आपण पाणी घालून घेऊया. पाणी गरमच घालायचं आहे. गॅस हाय फ्लेमवर करायचा आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जितका रस्सा हवाय तितकं तुम्ही पाणी घालायचं आहे. चवीपुरतं मीठ घालून घेऊया. कालवणावर झाकण देऊया आणि चांगली 5 ते 7 मिनिटं याला मीडियम आचेवर शिजवून घेऊया. तर मैत्रिणींनो, 5 ते 7 मिनिटं झालेली आहेत. झाकण काढून बघूया. खूप छान मासा मस्त शिजलेला आहे. ह्या लाल माशाची एक युनिक चव असते. तर आता मी त्यामध्ये कोकमाचे 2-3 टाप टाकणार आहे. तुमच्याकडे आगळ असेल तर ते टाकलं तरी सुद्धा चालेल, काहीच नसेल तर टोमॅटो टाकू शकतो. चिंच मिळाली तर कच्ची जी चिंच असते ती ह्यामध्ये खूप छान लागते, खूप अप्रतिम अशी चव येते, पण चिंच मिळायला हवी. अर्धा चमचा गरम मसाला घालून घेऊया. वाटण कुठल्याही प्रकारचं घातलेलं नाही, बिना वाटणाचं कालवण आहे, तरी सुद्धा याला खूप अप्रतिम अशी ओरिजिनल चव येते. मच्छीचा जो ओरिजिनल स्वाद आहे तो या कालवणामध्ये मिळतो. जर तुम्हाला आवडत असेल, तुम्ही वाटणाशिवाय कालवण खात नसाल, घातलं तरी सुद्धा चालेल. आता कोथिंबीर देखील टाकून झालेली आहे, मिक्स करून घेऊया. मस्त मासा शिजलेला आहे. एखाद मिनिटभर उकळून घेऊया. गॅस मी मंद आचेवर करते. झाकण देऊया.
एक मिनिटभर झालेला आहे. झाकण काढून बघूया. खूप छान सुवास आलेला आहे. तर गॅस बंद करून घेतलेला आहे. तर मैत्रिणींनो, ही लाल माशाची रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास नक्कीच ट्राय करा. घरात नक्कीच बनवा आणि तुमच्या घरच्यांना खाऊ घाला. मार्केटमध्ये इझिली अवेलेबल मिळतात आणि स्वस्त दरात मिळतात. ही काही इतकी महागडी अशी मच्छी नाही आहे की कोणाला अफोर्डेबल नाही आहे, तर ही सगळेजण खाऊ शकतात. खूप छान चव या माशाला आहे आणि जे खरोखर मत्स्यप्रेमी आहेत, सी फूड लवर आहेत, त्यांनी एकदा हा मासा ट्राय करावा. खूप छान चव येते. गरम गरम भातासोबत विशेषतः खूप छान लागतो. जर तुम्हाला भाकरीसोबत खायचं असेल तर खाऊ शकता, त्याला सुद्धा खूप छान चव येते. तुम्ही याचं कालवण, लपतपीत, फ्राय सुद्धा करू शकता. तर अशा प्रकारे लाल माशाचं कालवण तयार झालेलं आहे. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा. अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक, कमेंट, शेअर नक्कीच करा आणि पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.